बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी राजकीय. मोदी फडणवीसांना अंधभक्त म्हणणाऱ्यांवर लोणीकरांची टीका करण्यात आली आहे. टीका करताना लोणीकरांची जीभ घसरली आहे. तुझ्या बापाला पेरणीसाठी सहा हजार लोणीकरणं दिली आहेत, तुझ्या अंगावरचे कपडे आणि चप्पल आमच्या सरकारची. बबनराव लोणीकर यांची जीभ घसरलेली आहे. वादग्रस्त वक्तव्य आमदार बबनराव लोणीकर यांनी केलेलं आहे.
आता तुम्हाला मोदीजींनी अटल पेन्शन योजना आणली, ज्याचं वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशांचं मानधन पगारात चालू केलेले आहेत आणि कोणाला करायचे असलं तर करू शकता. पण कुचारवाट्यावरचा काय टाकतो की हे नऊ दहा लोक भाजपच्या आमदाराच्या दावणीला बांधलेले. मग तालुक्यावर काय लिहितात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अंधभक्त आहेत, हे नरेंद्र मोदीजींचे अंधभक्त आहेत. कोण लिहितं? कुचारवाट्यावरचे काटे काटे. अरे ते कुचारवाट्यावर बसलेले जे पाच सहा काटे दहा काटे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं. नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये तुझ्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे. अरे आमचंच घेतो ना, आमच्याच तांगड्यावर करतो, आम्हालाच बोलतो.
टीका करताना लोणीकरांची जीभ घसरलेली आहे. वादग्रस्त वक्तव्य बबनराव लोणीकर यांनी केलेली आहे. मोदी फडणवीसांना अंधभक्त म्हणणाऱ्यांवर लोणीकरांनी टीका केली आहे. टीका करताना लोणीकरांची जीभ घसरलेली आहे. तुझ्या बापाला पेरणीसाठी सहा हजार लोणीकरणं दिलं असं त्यांनी एका सभेत म्हटलंय. तुझ्या अंगावरचे कपडे आणि चप्पल आमच्या सरकारचे असल्याचं वक्तव्य देखील बबनराव लोणीकर यांनी केलेलं आहे. मोदी आणि Devendra Fadnavis यांना अंधभक्त म्हणणाऱ्यांवर बबनराव लोणीकर यांनी टीका केलेली आहे. टीका करताना त्यांची जीभ घसरली आहे आणि सभेमध्ये तुझ्या बापाला पेरणीसाठी सहा हजार लोणीकर यांनी दिले असं वक्तव्य देखील त्यांनी केलेलं आहे. तर दुसरीकडे तुझ्या अंगावरचे कपडे आणि चप्पल आमच्या सरकारची आहे असं म्हणत लोणीकर यांनी स्वतः बबनराव लोणीकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण वक्तव्य केलं एका सभेमध्ये आणि त्याच वक्तव्यावरती सध्या वादंग निर्माण झालेलं आहे. हे वक्तव्य तुम्ही जे केलेले आहे ते कोणाला उद्देशून केलं आहे?
हे बघा, आमची ग्रामीण भागातली भाषा आहे, खेड्यातली. जे लोक गावाच्या विकासाच्या संदर्भात किंवा केंद्र सरकारच्या माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या ज्या योजना आहेत, मग ती पंतप्रधान आवास योजनेची योजना आहे, गरिबांना घरकुलं देण्याची योजना आहे. केंद्र सरकार माननीय नरेंद्रजी मोदी दर वर्षाला शेतकऱ्यांना सहा हजार रुपये खात्यामध्ये टाकतात. केंद्र सरकारनं आता सोलार लावण्याची योजना आणलेली आहे. माझ्याकडं आठ मोठ्या शहरामध्ये सोलार लावण्यासाठी आठ दिवसापासून कार्यक्रम चालू आहे. आठ दिवस झाले. दोन दोन हजार लोक या सोलार लावण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. काल वाटूरला दीड हजार लोक होते. घरकुलाला मोफत वाळू देण्याचा कार्यक्रम चालू आहे. राज्य सरकारच्या काही कल्याणकारी योजना आहेत. मोफत वीज दिलेली आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यात पंधराशे रुपये टाकलेले आहेत. संजय निराधारचे पंधराशे रुपये वडिलाला मिळतात. लाडक्या बहिणीचे आईला पंधराशे रुपये मिळतात. श्रावणबाळ योजनेचे पैसे मिळतात. ज्येष्ठ नागरिकांच्या पगारा चालू आहेत. आणि हे सगळं चालू असताना काही टोळके बोलतात की मोदीजींनी काय दिलं, देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं, बबनराव लोणीकरच्या दावणीला का जाऊन पडले. त्यांना उद्देशून ते हे शब्द आहेत. आणि त्याच्यात असं काय
नाही लोणीकरजी, माझा प्रश्न हाच आहे की ज्या योजना आहेत त्या सरकारने दिलेल्या आहेत, सर्वसामान्य नागरिकांनी ह्या योजना काही मागितलेल्या नाही आहेत.
काही कुणाला शिव्या दिल्या, कोणाचं नाव घेतलं, काहीच नाहीये. मीडियानं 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 ऐका ना, मीडियानं मीडियानं चांगल्या बातम्या आहेत, पॉझिटिव्ह बातम्या आहेत.
हम्म.
दोन दोन हजार लोकांचे कार्यक्रम घेतले, लोकांना योजना देतोय, हे दाखवायच्या ऐवजी उलट सुलट दाखवलंय.
नाही नाही तुम्ही वक्तव्य तसं केलंय म्हणून आपण तुम्हाला प्रश्न विचारलाय.
मला काय फरक पडत नाहीये. मी काही
तुम तुझ्या अंगावरचे कपडे आणि चप्पल आमच्या सरकारची आहे, हे वक्तव्य तुम्हाला योग्य वाटतंय का?
आहे ना, मग त्याच्यात खोटं काय बोललो, त्याच्यात खोटं काय आहे?
कारण नाही, सरकार सरकार सर्वसामान्यांना मदत करणं हे सरकारचंच काम आहे.
सरकारनं दिलेल्या योजनेचा लाभ घ्यायचा आणि सरकारवरच टीका करायची.
ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्य लोकांनी मागितल्या नाही, सरकारनेच सर्वसामान्यांसाठी योजना दिल्यात ना. लाडकी बहीण सर्वसामान्य लोकांनी कुठे मागितली आहे? सरकारनेच केली आहे ना लाडकी बहीण. मग तुम्ही असं एकीकडे योजना देता आणि ते दाखवून पण बोलता.
सरकारनं केलं, सरकारनं दिलंय. हे बघा, निगेटिव्ह घेऊ नका तुम्ही सुद्धा मीडियामध्ये.
हम्म.
चांगल्या अर्थानं बातम्या दाखवा. एवढाले दोन दोन हजाराचे कार्यक्रम झाले, चांगलं काहीच दाखवलं नाही.
नाही, ह्याच्यामध्ये पण काही वाईट आम्ही दाखवलं नाहीये, आम्ही फक्त तुमचं वक्तव्यच दाखवतोय.
आता असतं काही मीडियाचं. बातमी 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 माणसाला कुत्रं चावलं याची बातमी होत नाही.
कुत्र्याला माणूस चावला याची बातमी होते आणि मीडियाला, काही मीडियातल्या लोकांना आमच्या जिल्ह्यातल्या टी आर पी पाहिजे. आता याच्यात वावगं काय मला सांगा. मी बोललो याच्यात चुकीचं काय आहे? काहीच नाहीये.
नाही लोणीकर, लोणीकरजी, तुम्ही जे वक्तव्य केलंय त्याच्या त्याच्यावरती ठाम आहात का अजून पण?
योजना घ्यायच्या, कुचरवाट्यावर बसायचं, शेतात जायचं नाही, काम करायचं नाही, कुठलंच काम करायचं नाही, आई वडिलाच्या जीवावर बसून खातात हे लोक.
हो ना, पण आपण सरकार सरकार म्हणून सर्वसामान्यांसाठीच योजना सुरू केलेल्या आहात ना?
मी माझी बाजू मांडलेली आहे, बोललेलो आहे.
हम्म
मीडियाला काय द्यायचं ते मीडियाचा पूर्ण अधिकार आहे. मी चुकीचं बोललो नाही, मी जे बोललो ते सत्य परिस्थिती आहे.
हम्म पण तुम्ही हे शेतकऱ्यांना उद्देशून म्हटलात आहे.
चुकीचा अर्थ लावू नये मीडियानं.
नाही, चुकीचा अर्थ लावतच नाहीये.
मी मी कुचर वट्यावर बसलेलं म्हणलो, कुचर वट्यावर बसलेले
तुमचं जे वक्तव्य आहे जशाच तसं आपण दाखवतोय. लोणीकरजी, तुम्ही जे वक्तव्य केलंय त्याची तोडमोड काही केलेली नाहीये. तुम्ही जे जसं म्हटलंय तसंच आपण दाखवतोय.
काही सगळी तोडफोड आहे, बातमी चुकीची आहे, बातमी खोटी आहे. मी कुठल्याही शेतकऱ्याला बोललेलो नाही. मी कुचरवट्यावर बसलेल्या टुक्कार मुलांना बोललोय.
लोणीकरजी, माझं तेच म्हणणं आहे, तुम्ही एका व्यक्तीला उद्देशून बोललाय की संपूर्ण समोर बसलेल्या सर्व शेतकऱ्यांना म्हटलंय?
टीका नाहीये. मीडियामध्ये तुम्हाला काय चालवायचं तर चालवा, तो तुमचा अधिकार आहे.
कोणीतरी म्हटलं असेल ना Devendra Fadnavis किंवा मोदी यांच्याबद्दल, त्यांना बोललात की तुम्ही सर्व शेतकऱ्यांना म्हटलात आहे?
मी जनतेसाठी बोललेलो आहे की आई वडिलासाठी काम करा, शेतात जा, चांगलं काम करा, विकासाचं काम करा, व्हॉट्सअप फेसवर फेसबुकवर चुकीचं काही टाकू नका, असं बोललोय.
हम्म
त्याच्यात काय
बरं, पण मग हे सगळं काढून दाखवायची काय गरज होती?
काय
तुम्ही म्हटलात ना, तुम तुमचा जो मुद्दा आहे तो आम्हाला पटलेला आहे. तुम्ही म्हणताय की Devendra Fadnavis किंवा नरेंद्र मोदी यांच्याबद्दल आक्षेपार्ह तुम्ही बोलू नका, लिहू नका, पण मग असं असताना तुझ्या अंगावरचे कपडे आणि चप्पल आमच्या सरकारचे असं बोलून का दाखवलं तुम्ही?
अहो घाणेरडे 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 शब्द
माझा प्रश्नच हा आहे.
आहे ना, सगळं सरकारनं दिलेलं आहे.
काय कुठलं काय दिलंय असं?
ठीक आहे, ओके, ठीक आहे, ठीक ठीक.
अंगावरचे कपडे आणि चप्पल सरकारनं दिली आहे?
हे हे खरं आहे. आईची पगार आईची पगार घेतात, वडिलाची पगार घेतात, सगळं काही घेतात आणि टीका त्यांच्यावरच करतात.
लोणीकरजी, तुम्ही तुम्ही पुन्हा एकदा पुन्हा एकदा तुमचं वक्तव्य ऐका आणि तुम्हाला पुन्हा एकदा कळेल की आपण काय म्हटलेलं आहे. अंगावरचे कपडे आणि चप्पल सरकारनं दिली आहे का मला सांगा, कोणाला दिले हे सांगा आम्हाला.
अहो तुम्ही मतीत अर्थ घ्या ना.
तुम्ही योजना दिल्यात हे आम्ही मान्य करतो.
तुम्ही एवढे विद्वान आहात, तुम्ही एवढे विद्वान आहात, बुद्धिजीवी आहात, बोलण्याचा मतीत अर्थ समजून घ्या.
तुम्ही लाडकी बहीण किंवा मग शेतकऱ्यांना पीक कर्ज दिलंय, काय जे काही दिलंय ते मान्य करतो, पण कपडे आणि चप्पल सरकारनं कधी दिली आहे सांगा आम्हाला.
अहो सगळा सगळा पैसा कुटुंब चालवण्यासाठी सरकारनं त्यांना मदत केलेली आहे.
आम्हाला पण माहीत नाहीये, जरा कळू दे.
असं काय करता तुम्ही?
अहो लोणीकरजी, सरकार मदत करण्यासाठीच आहे ना, सरकार सर्वसामान्यांसाठीच आहे.
काहीतरी चुकीचा अर्थ काढू नका.
पण मग सरकार असं बोलून का दाखवतंय तुमच्या अंगावरचे कपडे आणि चप्पल आमच्या सरकारची आहे?
अहो माझं मत आहे, मला मला व्यक्ती स्वातंत्र्य नाहीये काही बोलण्याचं.
लिहून दिलंय का तुम्ही? चप्पल आणि कपड्यांवरती नावं लिहून दिली आहेत का, की पक्षाची लेबल लावून दिलात आहे?
त्यांनी त्यांनी काहीही त्यांनी काहीही बोलायचं त्यांनी काहीही बोलायचं, काहीही टीका करायची.
हम्म हो ना, पण मग तुम्ही त्यांना बोला ना, सर्व सर्व शेतकऱ्यांना किंवा मग समोर बसलेल्या सर्व सभेतील लोकांना का म्हणताय?
तुम्ही चुकीचा अर्थ काढतायत, तुम्ही निगेटिव्ह बोलतायत.
हम्म
तुमच्याशी मला फार चर्चा करण्याची इच्छा नाहीये.
हे असं बोलू नका तुम्ही, चुकीचं आहे, चुकीचं आहे, तुम्ही काहीतरी चुकीचं बोलताय, असं करू नका.
तुमच्याकडे उत्तर नाहीये मला वाटतंय. नाही, आता तुम्ही शेतकऱ्यांचं बाप वगैरे काढताय, तुझ्या बापाला पेरणीसाठी सहा हजार लोणीकरनं दिले, हे कोणाला दिले ते नेमकं तुम्ही कोणाला दिले त्याच्याबद्दल बोला ना, सर्वसामान्यांना कशाला त्यामध्ये अडकवताय?
आमच्या खेड्यामध्ये वडिलाला बाप म्हणतात, आम्ही खेड्यामध्ये वडिलाला बाप म्हणतो, वडिलाला आम्ही बाप म्हणतो, आम्ही आमच्या वडिलाला बाप म्हणतो ग्रामीण भागामध्ये.
हम्म बरं.
तुम्ही उच्च शिक्षित आहात, तुमची भाषा वेगळी आहे, आम्ही खेड्यातली माणसं आहेत. मीडियानं विनंती आहे तुम्हाला की चुकीचा अर्थ काढू नका, चुकीचं काहीतरी दाखवू नका. एवढं चांगलं काम करणारी बातमी दाखवायची नाही आणि निगेटिव्ह पेरायचं हे चुकीचं आहे.
नाही लोणीकरजी, एक लक्षात घ्या, या या बातमीमध्ये काहीही चुकीचं नाहीये.
हे बघा, मी मी चुकीचं वागत नाहीये.
तुम्ही जे तुम्ही जे वक्तव्य केलंय तेच आपण दाखवतोय आता पण.
मला पंचवीस वर्ष लोकांनी निवडून दिलंय, पंचवीस वर्ष निवडून दिलंय. मी काम करणारा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, मग आमदार आहे.
हम्म ठीक आहे लोणीकरजी, आपण आपली भूमिका मांडलीत आणि सविस्तर प्रतिक्रिया दिलीत त्याबद्दल धन्यवाद. बबनराव लोणीकर आपल्यासोबत जोडले गेलेले होते, भाजपचे आमदार आहेत आणि एका सभेमध्ये जे बोललेले आहेत त्याच वक्तव्यावरून सध्या टीका होऊ लागलेली आहे. तुझ्या बापाला पेरणीसाठी सहा हजार लोणीकरनं दिले असं त्यांनी उद्देशून वक्तव्य केलेलं आहे आणि त्यावरूनच वाद निर्माण झालाय. तुझ्या अंगावरचे कपडे आणि चप्पल आमच्या सरकारची आहे असंही वक्तव्य या सभेमध्ये बबनराव लोणीकर यांनी केलेलं आहे. आणि त्यामागचं कारण ते म्हणतायत की मोदी आणि Devendra Fadnavis यांच्यावर काही लोक टीका करतात, त्याला हे उत्तर आहे असं भाजपचे आमदार बबनराव लोणीकर यांनी भर सभेमध्ये हे वक्तव्य केलंय.